नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूर महापालिकेच्या बदली व रोजंदारी कामगारांना सेवेत कायम करण्याचा दुरुस्ती प्रस्ताव. सोलापूर महानगरपालिकेमधील 249 बदली व रोजंदारी कामगारांना महापालिका सेवेत कायम करण्याचा दुरुस्ती प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आल्याची माहिती माजी गटनेते आनंद चंदन शिवे यांनी दिली आहे. सोलापूर महानगरपालिकेतील बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या सेवेत कायम करण्यासाठी आनंद चंदन शिवे यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाकडे दुरुस्ती प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेनं पाठवून दिल्याबद्दल सर्व बदली व रोजंदारी कामगार यांच्या वतीनं आयुक्त व उपायुक्त यांच्या कार्यालयामध्ये विस्तारित चर्चा झाली. दुरुस्ती प्रस्ताव पाठवल्यानिमित्त आयुक्त व उपायुक्त यांचे आभार मानले. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत, अशी माहिती चंदन शिवे यांनी दिली आहे. यावेळी गौतम नागटिळक, अमर सोनकांबळे, बाळू शिंदे, नितीन शिरसाट, सिद्धार्थ दुपारगुडे, राजाराम लोखंडे, अजित वाघमोडे, नागनाथ आखाडे, अनिल तोरणे, शाहीर कांबळे, बीटी जाधव, अनिल खराटे इत्यादी कर्मचारी उपस्थित होते.